D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. दिंडोरी. पत्नी सासूच्या मारहाणीत पतीचा मृत्यू. दिंडोरी तालुक्यातील घटना. दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत तळेगाव दिंडोरी येथील पती पत्नीचा वाद झाल्यानंतर पत्नी, सासू व नातेवाईकांनी काठ्या लाठ्यांनी केलेल्या मारहाणीत पती शरद लहानू पवार यांचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार तळेगाव दिंडोरी येथे घडला असून याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत शरद पवारचा तळेगाव दिंडोरी येथील उषा जनार्दन जाधव हिच्याशी 2018मध्ये विवाह झाला होता. 2 वर्ष चांगली नांदली, मात्र त्यानंतर भांडण करून ती तळेगाव दिंडोरी येथे माहेरी येऊन राहत होती. 4 वर्षापूर्वी 19 फेब्रुवारी 2021 रोजी मयत शरद पवार व त्याचा मेहुणा दीपक जनार्दन जाधव यांच्यात वाद झाला. तेव्हा शरद पवारने दीपक जाधवचा खून केला. तेव्हा त्याच्यावर भारतीय दंडविधान कलम 302, 607 प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. मात्र 7 ते 8 महिन्यानंतर तो जामिनावर बाहेर आला होता. 21 फेब्रुवारी रोजी शरद तळेगाव दिंडोरीला आला असता पत्नीशी वाद झाल्यानंतर पत्नी, सासू व इतर नातेवाईकांनी काठ्या लाठ्यांनी त्याला मारहाण केली. त्याला उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी शरदला मृत घोषित केले. याबाबत मयताचे वडील लहानू पवार यांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश परदेशी करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, दिंडोरी.